श्रीरामपूरच्या वैभवामध्ये ऐतिहासिक अशी एक नोंद होणार आहे. 2 नोव्हेंबर रोजी या ठिकाणी असा जल्लोष असणार आहे. श्रीरामपूरकरांसाठी एका वर्षामध्ये दोन दिवाळी असणार आहे. खऱ्या अर्थाने दोन दिवाळी असल्यासारखं वातावरण निर्मिती श्रीरामपूरमध्ये होत आहे. तर ती काय आहे आपण पाहू शकतो. या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण सोहळा संपन्न होणार आहे. हा सोहळा महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते हे अनावरण संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती असणार आहे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये दिसून येत आहे. या ठिकाणी आकर्षक अशी विद्युत रोषणाई या ठिकाणी स्टेजच्या समोर दिसून येत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या क्रेनच्या साहाय्याने ती विद्युत रोषणाईचा जो ट्रक्स आहे तो पुतळ्याच्या भोवती बसवल्या जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तयारी अक्षरशः शेवटच्या टप्प्यापर्यंत आलेली आहे. श्रीरामपूरकरांसाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे की उद्या 2 नोव्हेंबर आहे. या दिवशी ऐतिहासिक असा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या अश्वारूढ पुतळ्यासाठी खऱ्या अर्थाने 40 वर्षाची लढाई आहे. एका दिवसात मंजूर झालेला नाही. यासाठी 40 वर्ष येथील लोकप्रतिनिधींनी संघर्ष केलेला आहे. त्याचबरोबर 40 वर्ष येथील विविध संघटनांनी निवेदनं देऊन, मोर्चे काढून ही जागा मिळवण्यासाठी, हा अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी प्रयत्न केलेले आहे. त्याचबरोबर तेवढेच प्रयत्न शिवप्रेमींनी सुद्धा संघर्ष केलेला आहे, आंदोलन केलेले आहे. त्यातून हा खऱ्या अर्थाने अश्वारूढ पुतळ्याचं या ठिकाणी लोकार्पण होत आहे. एवढं होत असताना बरेचसे मार्ग कामं बाकी असताना जेव्हा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे हा प्रश्न गेला, त्यावेळेस खऱ्या अर्थाने याला मार्ग निघाला आणि यातूनच खऱ्या अर्थाने पुढे दिशा ठरली. या अश्वारूढ पुतळ्यासाठी श्रीरामपूरमधील विविध संघटना असतील, शिवप्रेमी असतील, यांनी आंदोलनं केले, परंतु यश यायला मार्ग नव्हता. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्यापर्यंत हा गेला विषय, त्यावेळेस त्याला एक चालना मिळाली आणि त्या खऱ्या अर्थाने त्या चालनेतून या ठिकाणी अश्वारूढ पुतळ्याचं या ठिकाणी लोकार्पण होत आहे. श्रीरामपूरमध्ये आनंद उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्या लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. तर येथील शिवप्रेमी या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांना प्रश्न विचारणार आहोत, कारण बऱ्याच दिवसाच्या संघर्षानंतर हा पुतळा या ठिकाणी उभा राहत आहे. तर आपल्याला उद्याच्या 2 नोव्हेंबर रोजी या लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे, तर काय वाटतं?
एकंदरीतच सगळ्या श्रीरामपूरकरांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. गेल्या 40 वर्षापासून सगळीच श्रीरामपूरची जनता या क्षणाची वाट बघत होती आणि एक चांगलं वातावरण या निमित्तानं तयार होतंय. शिवाजी महाराजांचा एक चांगला अश्वारूढ पुतळा श्रीरामपूरकरांना मिळतोय आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजय दादा आणि महायुती सरकारच्या माध्यमातून एक चांगलं शिवतीर्थ या ठिकाणी साकारलंय, त्याचा एक शिवप्रेमी म्हणून मला नक्कीच अभिमान आहे.
नक्कीच नक्कीच. या ठिकाणी आमचे विजय भाऊ शेलार आहेत, तुम्हाला काय वाटतं भाऊ?
परिस्थिती अशी आहे, श्रीरामपूर शहरामध्ये गेल्या 35 ते 40 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या श्रीरामपूर शहरामध्ये झालं पाहिजे आणि म्हणून अशी तमाम जनतेच्या वतीने अनेक वर्षापासून मागणी होती. पण उद्या खऱ्या अर्थाने आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुधीरदादा विखे व अनेक महायुतीचे नामदार वगैरे या ठिकाणी येणार आहेत. तर खऱ्या अर्थाने श्रीरामपूरमध्ये एक आनंदाचं वातावरण अतिशय सुंदर झालेलं आहे आणि लोकांना देखील आनंद वाटतोय. तर खऱ्या अर्थाने 40 वर्षानंतर श्रीरामपूर शहरामध्ये महायुतीच्या माध्यमातून आणि सर्व शिवशाही जे प्रेम करणारे लोक आहेत यांना देखील आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि खरोखर मी देखील आपण सर्व मंडळी श्रीरामपूर शहरातले आणि तालुक्यातले सर्व खुश आहोत.
या ठिकाणी डॉक्टर साहेब आहेत आपल्याशी. काय वाटतं तुम्हाला, उद्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे?
श्रीरामपूरसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा 30 वर्षापासून आलेला लढा, प्रत्येक संघटनेने केलेला प्रयत्न, पण विखे पाटलांच्या योगदानामुळे योगाला आणि ही आपण श्रीरामपूरसाठी दुसरी दिवाळी म्हणूया की आताच एक दिवाळी झाली आणि उद्याचा अप्रतिम असा कार्यक्रम होणार आहे. याला सर्वांनी हजर राहावं.
ऐतिहासिक सोहळ्यासाठी सर्वांनी हजर राहावं.
ऐतिहासिक सोहळ्यासाठी सर्वांनी हजर राहावं आणि सगळ्यांच्या साक्षीने या पुतळ्याचं अनावरण व्हावं असं मला वाटतं. धन्यवाद.
या ठिकाणी यांनी आवाहन केलेलं आहे सर्व शिवप्रेमींना की सर्वांनी संध्याकाळी 2 नोव्हेंबरला 5 वाजता सर्वांनी उपस्थित राहा, ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार व्हा असं डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
बोल.
आणि शिवप्रेमी अधिक साहेब आहेत, तर आपल्याला उद्याचा जो ऐतिहासिक सोहळा, लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे, श्रीरामपूरमध्ये अतिशय जल्लोषाचं वातावरण आहे, काय वाटतं आपल्याला?
आत्ताच आमचे मित्र चव्हाण साहेब, प्रशांतजी चव्हाण यांनी सांगितलं की आपली श्रीरामपूरची दिवाळी परत एकदा चालू झालेली आहे. मी काही बोलण्या अगोदर जरा दोन ओळी सांगतो. सदिया बीत गई, सदिया बीत गई, फिर भी तमाम लोगों के दिल पे जो करते हैं राज, उसे कहते हैं छत्रपती शिवाजी महाराज. असे या संपूर्ण सृष्टीचे भाग्यविधाते, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, जनहिताचा हिंदुत्वाचा महामेरू छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा दैदिप्यमान पुतळा साखरेच्या नगरीत श्रीरामपूरमध्ये लोकनेते, समस्त हिंदूंचे भाग्यविधाते नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या प्रेरणेने श्रीरामपूरमध्ये साकारत आहे. आणि तमाम श्रीरामपूरवासीय, सर्व तरुण, महिला, सर्व पुरुष मंडळी, सगळी जनता अतिशय आनंदात परत एकदा श्रीरामपुरात दिवाळी साजरी करत आहे. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो अश्वरूढ पुतळा, ज्या ज्या मंडळींनी यासाठी कष्ट घेतलेले आहेत, इतिहास त्याची सदैव दखल घेईल आणि ही सगळी मंडळी हिंदुत्वाच्या आणि श्रीरामपूरच्या जनतेच्या मनावर सदैव राज्य करतील. यापेक्षा आनंदाची बाब श्रीरामपूरसाठी दुसरी कुठलीच नाही.
धन्यवाद.
श्रीरामपूर या ठिकाणी कोल्हापूर येथून शिवप्रेमी आलेले आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलणार आहोत. काय नाव भाऊ?
अर्जुन सुभाष पाटील. जय शिवराय. अर्जुन सुभाष पाटील बोलतोय.
तुम्ही कधी आलात तिथं?
आता जस्ट एक 5 मिनिट झाला.
कशासाठी आलात?
लोकार्पण सोहळा यासाठी संदर्भात आलो.
हा का?
मला आवड आहे, जिथे जिथे महाराष्ट्रात लोकार्पण सोहळा होतोय तिथं मी हजेरी लावतोयच. आणि अहिल्यानगरला नाही, हे आता माझं दुसरा तिसऱ्यांदा कार्यक्रम आहे.
अहिल्यानगरला आला होतात?
मिणचेला कार्यक्रम झाला तिथं मी हजेरी लावली. मिणचेला उदयनराजे भोसले आलते तिथे.
हा का? महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी अश्वारूढ पुतळा लोकार्पण सोहळा असेल त्या ठिकाणी शिवप्रेमी जात असतात आणि तलवार सुद्धा तुमच्याकडेच असते.
वेशभूषा आम्ही तिथं हे करतो कार्यक्रमच्या.
वेशभूषामध्ये त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी ते वेशभूषा करत असतात. त्यांना आवड आहे, कोणताही चार्ज वगैरे आकारत नाही, त्यांना एक आवड आहे म्हणून ते या ठिकाणी आलेले आहेत. श्रीरामपूरचे रहिवासी नवले साहेब आपल्याशी आहेत. उद्या या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकार्पण सोहळा पुतळ्याचा या ठिकाणी संपन्न होणार आहे. काय वाटतं श्रीरामपूर मधले वातावरण?
आमचे दैवत नामदार राधाकृष्ण विखे पाटील, मित्रमंडळ अध्यक्ष मी मनोज नवले. आज या ठिकाणी उद्या हा जो जल्लोष आणि जी दिवाळी साजरी होते, त्याचे गेलेलं गतवर्षी जे पूर्वी जे नाहीसे झालेलं वैभव ते नामदार साहेबांच्या प्रेरणेतून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याने हे परत वैभव प्राप्त झालेलं मला दिसतंय. आणि नक्कीच जे 50 वर्षाची जी मी लहानपणापासून ऐकतो का छत्रपती पुतळा होणार होणार, आणि हे आमचे दैवत नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी हे छत्रपती पुतळ्याच्या माध्यमातून आम्हाला एक प्रेरणा आणि एक नवीन इतिहास श्रीरामपूरमध्ये हे प्राप्त झालेला आहे.
धन्यवाद. या ठिकाणी एक शिवप्रेमी आलेले पटरे साहेब, काय वाटतं तुम्हाला? ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी एक संपन्न होणार आहे, लोकार्पण सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा, तर काय वाटतं तुम्हाला?
गेल्या अनेक वर्षापासून श्रीरामपूरकरांची प्रतीक्षा आता कुठेतरी साकार होत आहे, संपन्न होत आहे. श्रीरामपूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून अनेक विविध संघटना असतील, शिवप्रेमी असतील, सर्वांची अनेक वर्षापासूनची जी मागणी होती की श्रीरामपूर शहरामध्ये छत्रपतींचा अश्वरूढ पुतळा व्हावा, आज ती कुठेतरी मागणी आणि ते स्वप्न जे आज खऱ्या अर्थाने श्रीरामपूरकरांचं साकार होत आहे. आणि ह्या स्वप्न साकार होत असताना जे आज मनामध्ये जी भावना आहे ती भावना शब्दरूपी मांडणं सुद्धा आज अशक्य आहे. आणि हे जे ऐतिहासिक जो सोहळा आहे आणि या सोहळ्याचे साक्षीदार होण्याचं जे आम्हाला भाग्य लाभलं आणि हा श्रीरामपूरकरांसाठी हा एकदम असा ऐतिहासिक उद्याचा दिवस असणार आहे. आणि या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी जे आमच्यासारख्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना जे भाग्य लाभलं ते राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि आमचे युवा नेते माननीय खासदार माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्यामुळे लाभलं. त्यामुळे मी या तमाम श्रीरामपूरकरांच्या वतीने व श्री शिवप्रेमींच्या वतीने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे मनापासून आभार मानतो आणि मनस्वी खूप आनंद आहे या गोष्टीचा.
धन्यवाद. धनवटे माजी नगरसेवक आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी उद्याचा जो ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये होत आहे, काय वाटतं तुम्हाला?
खरोखर अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम उद्या 2 नोव्हेंबर 2025 रोजी जो होत आहे, गेली 40 वर्षाची आमच्या श्रीरामपूरकरांची, सर्व शिवप्रेमींची ही प्रतीक्षा संपलेली आहे आणि यासाठी भरपूर लोकांनी ज्ञात अज्ञात सगळ्यांनी आंदोलनं केली, कोणाला जेलमध्ये जावं लागलं, कोणी उपोषणं केली, कोणी रस्ता रोको केलं. या सगळ्या लोकांना कष्टाला फळ आलं आणि ह्या कष्टाचं फळ म्हणजे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व आमचे नेते आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी हा योग घडवून आणला आणि ह्या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याचा मान आमच्या सगळ्या श्रीरामपूरकरांना मिळवून दिला, त्याबद्दल त्यांचे तर खरोखर मनापासून खूप आभारी आहे. पण या 40 वर्षामध्ये ज्या ज्या लोकांनी संघर्ष केला की ह्या पुतळ्याची मागणी लावून धरली, त्यांचं सुद्धा खरोखर मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं की आज तुमचं सगळ्यांचं स्वप्न साकार होतंय. तर उद्याच्या या ऐतिहासिक सोहळ्याला गट तट काही न पाहता सर्वच राजकीय पक्षाच्या सर्वच शिवप्रेमींनी या ऐतिहासिक सोहळ्याचं साक्षीदार होण्याचं काम करावं. आम्ही तर सर्व येणार आहे, पण आपल्या माध्यमातून मी आपल्या श्रीरामपूरकरांना सगळ्यांना सांगतो की हा अभूतपूर्व सोहळा इथं आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. महाराजांचं सर्वांनी मोठ्या जल्लोषात स्वागत करावं अशी मी आपल्या वतीने आपल्या माध्यमातून इच्छा व्यक्त करतो.
ज्येष्ठ शिवप्रेमी आहेत, उद्याचा जो ऐतिहासिक सोहळा या श्रीरामपूर नगरीमध्ये संपन्न होत आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
आपल्या श्रीरामपूरमध्ये जो सोहळा संपन्न होत आहे, तर हा फार दिवसापूर्वीचा म्हणजे चालू चालू असताना त्याला आज यश आलेलं आहे आणि याचा आनंद श्रीरामपूरकरांनी सर्वांनी घ्यावा ही माझी विनंती.
ओके.
बस.
ऐतिहासिक असा सोहळा, अखंड हिंदुस्थानचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा या ठिकाणी अनावरण सोहळा संपन्न होत आहे, काय वातावरण आहे श्रीरामपूरमध्ये, तुम्हाला काय वाटतं?
अक्षरशः आमच्या सर्व हिंदू बांधवांची दिवाळी आहे असं म्हणायला अडचण नाही. आणि आमच्या गेल्या 30 ते 40 वर्षापासून जी इच्छा होती, जे स्वप्न होतं, ते स्वप्न साकार करताना आमचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आमचं स्वप्न साकार करताना आम्हाला हे सर्व दिसत आहे.
धन्यवाद.
30 ते 40 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर उद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होत आहे. ही नक्कीच खूप आनंदाची बाब आहे श्रीरामपूरकरांसाठी. श्रीरामपूरकरांसाठी हे एक स्वप्न होतं की महाराजांचा पुतळा, बरेच त्याला अडचणी येत होत्या, पण बऱ्याचशा संघटनांनी प्रयत्न केले त्याच्यासाठी. त्या सर्व संघटनांचे आभार मानते की त्यांच्यामुळेही हे शक्य झाले. लोकप्रतिनिधींनी बराच त्याचा फॉलोअप घेतला, त्याच्यामुळं पण इथपर्यंत स्वप्न साकार झालेले श्रीरामपूरकरांचं. भूतो न भविष्यती असा सोहळा होणार आहे उद्या. तर सर्व श्रीरामपूरवासियांना अशी विनंती करते की सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार या उत्सवास आपण उपस्थित राहावे.
खूप खूप आनंद होतोय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय.
ऐतिहासिक नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळ्याचं उद्या लोकार्पण होत आहे.
फार फार चांगलं वाटतंय आणि आमच्यासाठी फार म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे श्रीरामपूरसाठी, आमच्या श्रीरामपूरसाठी.
धन्यवाद.
किती वर्ष झाले होते या पुतळा या ठिकाणी होत नव्हता, तर आज हा पुतळा कुठेतरी मार्गी लागल्यासारखं वाटतंय. तर आज आपण श्रीरामपूर या श्रीरामपूरकर म्हणून आपण याकडे कसं लक्ष बघता?
नाही, कमीत कमी 30 वर्षापासून आमची मागणी होती ना, आणि ती पूर्ण झाली आता. फार आनंदाची गोष्ट आहे.
हा पुतळा खूप वर्षापासून श्रीरामपूरमध्ये हा मुद्दा होता, पण उद्या हा पूर्ण होणार आहे, याचा खूप आनंद आहे आम्हाला पण. श्रीरामपूरचे जे आम्ही आहे रहिवासी मुस्लिम सगळ्यांना आम्हाला आनंद आहे. आणि माझं दुकान पण आहे इथं, त्याच्यामुळं अजून जास्त मला आनंद आहे की माझ्या दुकानासमोर एवढं मोठं आज होणार आहे शिवाजी महाराजांचा पुतळा.
करांची मागणी होती 30 ते 40 वर्षापासून, आज तो क्षण येऊन ठेपलेला आहे. 2 नोव्हेंबर ऐतिहासिक सोहळा श्रीरामपूर नगरीमध्ये संपन्न होणार आहे. तुम्हाला त्याविषयी काय वाटतं?
आपण पूर्ण श्रीरामपूरवरून असून ते खुश आहे आपण. हे प्रोग्राम आपल्या दुकान समोर हो राहिला, यांच्यामुळे आमच्या दुकानाची शान वाढली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा श्रीरामपूर येथील भाजी मंडई या समोर जे उद्या त्याचं अनावरण आहे, महसूल आपल्या पालकमंत्री आणि उद्योगमंत्री यांच्या हस्ते, त्याचा आम्हाला आनंदच आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा छत्रपती शिवाजी चौकात झाला असता तर याचा 100% नाही ते 1000% आम्हाला आनंद झाला असता. तर या ठिकाणी या सर्व ज्या ज्या लोकांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले, पुतळा बसवत आहे, त्यांनाही शुभेच्छा आहे. परंतु भविष्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ज्यावेळेस सत्ता येईल, आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात पुन्हा एकदा चांगला आणि मोठं भव्य असं शिवाजी महाराजांचा पुतळा बसवणार.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण होत आहे. श्रीरामपूरमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. तुम्हाला काय वाटतं?
गेल्या 40 वर्षांपासून श्रीरामपूरकरांची जी इच्छा होती ती आमचे नेते आदरणीय विखे साहेब, राधाकृष्ण विखे साहेब, सुजयदादा विखे यांच्या प्रयत्नातून उद्या हे स्वप्न साकार होत आहे. याचा संपूर्ण श्रीरामपूरकरांना खूप खूप आनंद आहे आणि मी श्रीरामपूरकरांना आव्हान करेल की सर्व पक्ष, धर्म, सर्व मतभेद विसरून सगळ्यांनी या अविस्मरणीय अशा सोहळ्यामध्ये सहभागी व्हा. पुन्हा एकदा मी सगळ्यांना आव्हान करतो. धन्यवाद.
श्रीरामपूरमध्ये उद्या 2 नोव्हेंबर ऐतिहासिक सोहळा असा या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचं कारण आहे तसं आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं एक लोकार्पण सोहळा या श्रीरामपूर नगरीमध्ये संपन्न होत आहे. याविषयी आपणाला काय वाटतं?
खरंच फार श्रीरामपूर शहरासाठी एक आनंदाची आणि गौरवाची बाब आहे. गेल्या 40 पेक्षाही जास्त वर्षापासनं या श्रीरामपूरकरातील सर्व धर्मीय शिवप्रेमींची एक अशी मागणी होती की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बनावं, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी उभा राहावा. खऱ्या अर्थानं 2023 मध्ये 8 नोव्हेंबर 2023 ला त्यावेळेस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे नितीनजी दिनकर यांनी या निमित्ताचा पाठपुरावा केला आणि त्यानंतर 16 नोव्हेंबर 2023 रोजी पालकमंत्री व त्यावेळेसचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी लगेच जिल्हा नियोजनमधनं त्या ठिकाणी 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. त्याचप्रमाणे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सूचनेनुसार अतिशय भव्य दिव्य असं श्रीरामपूर शहरातील शिवतीर्थ असं या ठिकाणी भव्य दिव्य स्मारक बनून आज उभं आहे. इतका आनंद आहे, इतका आनंद आहे, इतका आनंद आहे की आम्ही असं सांगू शकत नाही. सगळीकडे भगवमय वातावरण झालेलं आहे. त्याचप्रमाणे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब उद्या या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याच्या पूर्ण कृती पुतळ्यासाठी 1.5 कोटी रुपयाचा निधी देखील उद्या ते वर्ग करणार आहेत. त्यासाठी देखील नामदार राधाकृष्ण विखे पाटील असेल, डॉक्टर सुजयदादा असेल, या सर्वांचं आम्ही श्रीरामपूरकर म्हणून मनापासनं अभिनंदन करतो. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो पुतळा होतोय हा सहजासहजी होत नाही आहे. गेल्या 40-50 वर्षापासनं अनेक शिवप्रेमींनी या ठिकाणी आंदोलनं केली, यामध्ये जेलमध्ये गेले आणि खऱ्या अर्थानं काँग्रेस काळामध्ये आमच्यावर त्यावेळी वेळोवेळी गुन्हे देखील दाखल झाले, परंतु शिवप्रेमी मागं हटले नाही. आणि खऱ्या अर्थानं आज आम्हाला आनंद होत आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आमच्या श्रीरामपूर शहरामध्ये या ठिकाणी उभं राहत आहे. खरंच सर्वांचं या निमित्ताने मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की उद्याचा हा जो ऐतिहासिक सोहळा आहे, हा सोहळा बघण्यासाठी, आपले डोळे पाणवण्यासाठी खऱ्या अर्थानं या ठिकाणी यावं अशी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.